संकल्पना होती की ज्येष्ठ नागरिकमध्ये म्हणजे ज्येष्ठ नागरिक जे आहे ना ते आता सायबर भामट्यांकडनं फार मोठ्या प्रमाणात फसवले जातात.
फसवणूक होते, बरोबर सायबर.
तर त्या त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपण काय काय काळजी घ्यायची, तुम्ही जर काही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करत असाल तर त्याचे ओ टी पी जे आहे ते फक्त बँक आणि त्यांनाच शेअर करा. बाकी असं कोणी अनोळखी इसम आला आणि त्यांनी ओ टी पी पाठव, हे पाठव, ते पाठवू नका.
नाही नाही, बरोबर आहे. हा, त्याला नाही पाठवायचे.
आणि जी काही ट्रान्झॅक्शन करायचं असेल एखाद्याची मदत घ्या, ज्याला सायबरबद्दल माहिती आहे त्याचीच घ्या.
माहिती आहे त्याच्या त्याच्याबद्दल.
इतर आणि असं काही तुम्हाला धमकवत असेल कोणी किंवा तुम्हाला प्रलोभन दाखवत असेल की तुम्हाला आम्ही डिजिटल अरेस्ट करतो, अशी डिजिटल अरेस्ट वगैरे काही नाही आहे.
हां.
किंवा प्रलोभन दाखवत असेल की बाबा तुम्ही गुंतवणूक करा, हजार रुपये गुंतवणूक करा, तुम्हाला पाच दिवसात त्याचे दोन हजार भेटतील, दोनशे चार भेटतील, तर असं काही नाही आहे.
नाही.
आता नॅशनलाइज बँका आहे, बँकेमध्येच पैसे चांगल्या पद्धतीने सुरक्षित आहे. आता तुमच्या इतक्या दिवसाचा अनुभव असेल, कुठेच कोणतीही बँक म्हणा किंवा काय म्हणा तिथे फसवणूक होत नाही. आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शन वगैरे करायचं असेल तर ते व्यवस्थित करा.
हॅलो, माझं नाव भालचंद्र अनंत मयेकर. आज रोजी आमच्या घरी कोपरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी आमच्या घरी आले होते. आमच्या काही अडचणी आहेत. आम्ही शि आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत. आमच्या काय आम्ही घरी दोघंजणच असतो. आमच्या घरी काही प्रॉब्लेम आले म्हणजे क कधी कधी बाहेरून फोन येतात की तुमचा मुलगा अडचणीत आहे किंवा कोण तुमचे नातेवाईक अडचणीत आहेत की तुम्हा आमच्याकडे पैशाची मागणी करतात, असे खोटे फोन येतात. त्या संबंधी ते चौकशी करण्यासाठी ते आले होते आमच्याकडे आणि हे वरच्यावर आमच्याकडे येऊन ज्येष्ठ नागरिकांची आमची चौकशी करतात.